आज काय स्पेशल? तर आज गेलो होतो कर्जतला, म्हणजे आपल्या गावाला. कर्जत हे आपलं गाव आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की मुंडे दादाने आपल्याला बोलवलं ना त्यांच्या जय मल्हार हॉटेलला भेट देण्यासाठी. तर त्यांच्या हॉटेलला गेलो. तर त्यांचं हॉटेल कुठं आहे? दहिवलीमध्ये ललानी रोड या ठिकाणी आहे. तर चला तर जाऊ आपण त्यांच्या हॉटेलमध्ये. तर हॉटेल बघू शकता, दिसायला छोटं आहे पण सर्व गोष्टी खूप छान आहेत, तुम्ही बघू शकता. तर त्याच्यानंतर आता हॉटेलला आपण डिलक्स सीटला बसलो ना एकदम, तर मग काकांनी त्यांची स्पेशल असलेली थाली ती घेऊन आले आपल्यासाठी, मटन थाली. तर मित्रांनो, तुम्हाला ही थाली खायची असेल तर तुम्हाला जय मल्हार हॉटेलला यायला लागतंय ना, नात करती का, यायलाच लागतंय. तर मी सुद्धा खाऊन बघितली आणि मलासुद्धा आवडली. तर तुम्ही पण या ना कर्जतला, आणि जे कोणी कर्जतला राहत असेल तर नक्कीच आपल्या दादांच्या हॉटेलला भेट द्या आणि दादांना सपोर्ट करा. नवीनच त्यांनी हॉटेल चालू केलेलं आहे. धन्यवाद.